नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या खोल चर्चा या चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन विषय घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. फडणवीसांना मोठा धक्का, भाजप संघातील 11 नेते ठाकरे गटात. नेमकं काय आहे प्रकरण यासंबंधी आज आपण खोलवर चर्चा करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून ऐका. राज्यातील राजकारणातील उलथापालथी थांबण्यास नाव घेत नसल्याचं चित्र आहे. या उलथापालथींना आता आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जोरदार गती आल्याचेही दिसून येत आहे. अशातच 19 जानेवारी रोजी उद्धव ठाकरेंनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना जोरदार दणका दिला आहे. भाजप, विश्व हिंदू परिषद, बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी शिवसेनेच्या ठाकरे गटात प्रवेश केला. सत्ताधारी पक्ष सोडून विरोधातील पक्षात येणाऱ्या शेकडो कार्यकर्त्यांनी आज दिल की बात ऐकली आहे, अशी प्रतिक्रिया शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी शुक्रवारी व्यक्त केली आहे. मुंबईवर संकटे आली तेव्हा शिवसेना धावून गेली आहे. शिवसेनेने ज्यांना जीवदान दिले त्यांनीच आता शिवसेना संपविण्याचा विडा उचलला आहे. प्रभू श्रीराम, भगवान श्रीकृष्ण, छत्रपती शिवाजी महाराज या सर्वांचा भगवा एकच आहे, पण त्यांनी भगव्यातही भेद केला आहे. राम मंदिरासाठी संघर्ष करणारे वेगळे होते, पण सध्या रामाच्या नावाचा फायदा उचलणारे वेगळे आहेत, अशी टीका शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे नाव न घेता केली. उत्तर मुंबईतील भाजपाचे जिल्हा सचिव प्रदीप उपाध्याय यांनी ठाकरे गटात प्रवेश करताना भाजपवर टीका केली. मंदिर अपूर्ण असताना मूर्ती प्राणप्रतिष्ठा करू नये असं जगद्गुरू शंकराचार्य हे जाहीर सांगत आहेत, पण राजकीय स्वार्थापोटी मूर्ती प्राणप्रतिष्ठा करण्याचा अट्टहास केला जात आहे. त्यामुळे भाजपचा प्रवास हा राम राज्याकडून रावण राज्याकडे सुरू झाला आहे, असे उपाध्याय यांनी सांगितले. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी संबंधित असलेल्या आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना हे पसंत नसल्याने मुंबईतील शेकडो भाजप कार्यकर्ते ठाकरे गटात प्रवेश करीत असल्याचे उपाध्याय यांनी सांगितले. यावेळी विहिंपचे घनश्याम दुबे, बजरंग दलाचे अक्षय कदम, भाजपच्या जिल्हा महिला उपाध्यक्ष माधवी शुक्ला, महासचिव राम उपाध्याय, अखिल भारतीय ब्राह्मण परिषदेचे महासचिव संजय शुक्ला, शिंदे गटाचे प्रदीप तिवारी, विश्व हिंदू परिषदेचे दीपक दुबे, दिनेश कुमार यादव, बजरंग दलाचे सूरज दुबे आदी शेकडो कार्यकर्त्यांसह ठाकरे गटात यांनी प्रवेश केला आहे. हे पक्षप्रवेश शिवसेना नेते विनायक राऊत, विभाग प्रमुख उद्देश पाटेकर आणि संघटक उद्धव कदम यांच्या पुढाकाराने झाले आहेत. यावेळी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी शिवसेना संपवून दाखवाच असं खुलं आवाहन भाजपसह शिंदे गटालाही दिलं आहे. तर नेमकं यासंबंधी तुमच्या काय प्रतिक्रिया आहे, तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये आवर्जून सांगा आणि अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या खोल चर्चा या चॅनलला आताच सबस्क्राईब करा. त्यासोबतच शेजारचं बेल बटन प्रेस करा, म्हणजे नवीन नवीन माहिती तुमच्यापर्यंत सगळ्यात अगोदर पोहोचेल. पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत. धन्यवाद.